नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय कोथिंबीर भात म्हणजेच coriander rice. अप्रतिम लागतो चवीला, खूप छान लागतो. आणि एखादा समारंभ असेल किंवा घरी पाहुणे येणार असेल आणि काही वेगळ्या पद्धतीने भात करायचा असेल तर हा अगदी सोपा आहे करायला. नक्की ट्राय करा. सोपी पद्धत आहे, कशी करायची चला बघूया. इथे मी सव्वा वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून शिजवून घेतला आहे आणि तो असा मोकळा शिजवलेला आहे. त्याच्यानंतर आता हा असा भात कसा करायचा हे मी ऑलरेडी दाखवलेलं आहे. इवन बिर्याणी करताना पण मी याची पद्धत कशी असते ती दाखवलेली आहे. पाहिजे तर मी त्या व्हिडिओजची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याच्यानंतर आपण थोड्याशा भाज्या घालणार आहोत. तर इथे मी गाजर घेतलेत, मटार घेतले आणि कांदा घेतलाय. काजू घालणार आहोत आपण, धणेपूड, मीठ, त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि हळद घालणार नाही आहोत, तिखट थोडंसं वाटलं तर, नाही घातलं तरी चालेल, आणि थोडा गरम मसाला. याच्यासाठी मेन आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. कोथिंबीर भात करतोय, coriander rice, त्याच्यासाठी मुख्य कोथिंबीर, त्यामुळे इथे भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक चार पाच मिरच्या, तिखटाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आहे, चार पाच लसूण आणि एक पाव इंच आलं. हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत. आपलं कोथिंबीरीचं वाटण तयार आहे. आता आपण ॲक्च्युली भात करायला सुरुवात करू. आपण तुपावर करतोय, तुम्हाला तुपावर नसेल करायचं, तेलावर करायचं असेल तरी काही हरकत नाही. साधारण एक दोन चमचे तूप घालते मी. इथे मी थोड्याशा काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुपावर त्याआधी थोड्याशा रोस्ट करून घेणार आहे, भाजून घेणार आहे लालसर. काजू टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकता काजू छान लालसर झालेले आहेत. आता काढून घेते मी ते. थोडंसं जिरं घालते, हिंग आणि हा कांदा.
थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा परतून झालेला आहे. आता गाजर घालते आणि मटार. मी इथे फ्रोझन वाटा वाटाणे घेतलेले आहेत, ताजे मिळाले तर ते पण घ्या, तेच घ्या रादर. आणि आता हे शिजण्यासाठी एक दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवते. आता याच्यातच मी हा जो आपण कोथिंबिरीचा वाटलेला मसाला होता तो सगळा घालतेय. त्याचबरोबर थोडीशी धणेपूड आणि चवीनुसार मीठ. आता मी जेव्हा भात शिजवला होता, तांदूळ शिजवले होते, भात करताना मी त्याच्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आता फक्त या भाजीपुरतंच मीठ घालणार आहे. आणि थोडंसं अंदाज घेऊन तुम्ही पण जेव्हा मीठ घालाल त्यावेळेला तो अंदाज घेऊनच मीठ घाला. गॅस मीडियम ठेवलाय मी. एक दोन मिनिटासाठी परत झाकून ठेवते. थोडासा गरम मसाला. आता मी इथे गरम मसाला घातलाय, याच्या जागी तुम्हाला पुलाव मसाला घालायचा असेल तर तो देखील तुम्ही घालू शकता. आणि आता हे झाकून ठेवूया. झाकण काढते, एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया हे. आणि आता हा जो आपला भात आहे तो घालते त्याच्यात.
आणि अगदी अलगद हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. शक्यतो शीतं मोडता कामा नयेत. काही जण भात शिजताना त्याच्यात थोडासा हिरवा रंग घालतात. मी काही घातलेला नाहीये, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि परत झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफ देऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. परत एकदा वरखाली करून घेते भात. आणि कोथिंबीर घालूया. छान भरपूर कोथिंबीर घालायची. गॅस बंद करते मी आता आणि सर्व करूया. आपण जे काजू घातले होते, तळले होते, ते पण आता मी घालतीये. मस्त चमचमीत असा कोथिंबीर भात म्हणजेच coriander rice तयार आहे. नक्की ट्राय करा. अतिशय सोपी रेसिपी आहे पण तेवढीच चमचमीत आहे. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.